अहो.
काय ग पिलू, बोल की.
अहो, तुम्ही सोडून मला कुठं सुद्धा जाऊ नका बघा. तुम्हाला सोडून.
का गो, अन काम कोण करायचं मग?
तुम्ही मला सोडून गेल्यावर करमत नाही हो.
माझ्या पिल्लूला करमत नाही.
हा, तुम्ही कुठं सुद्धा जात जाऊ बरं का.
हा, मग पिले आपण फिरायला जायचं का?
फिरायला होय?
हा.
नका.
आता बघ की ढगाळ वातावरण, छान वातावरणात फिरायला जाऊया आपण कुठं.
अहो, म्हणजे कसं माहितीये का, तुम्ही गेले का सगळी गायची कामं, सगळी कामं माझ्याच अंगावर पडते ती बघा.
हा. अरे चा,
मग ती काय मला पेलत नाही ती, म्हणून मला करमतच नाही. आणि तुम्ही असलो का नाही, तुम्ही कामं केले की थोडं टीव्ही बघितल्यावर करमते हो. म्हणून म्हणत होती तुम्ही कुठं सुद्धा जात जाऊ, मला करमत नाही हो.
ते टीव्ही साठी एवढा कुठं ना चालू आहे होय?
आणि तुमचं लय ध्यान होते मला दिवसभर.
बर बर. हा.
हा, कधी येते तर कधी नाही, कधी काम करते तर.
हा. अर्पिता, खरं माझ्यावर एवढं प्रेम आहे का तुझं?
म्हणून मग हा, म्हणून जात जाऊ नका मला सोडून कुठं, मला लय टेन्शन येते बघा.
बर बर. तर आजपासून माझ्या पिल्लूला मी सोडून कुठंच जात नाही, कुठं म्हणजे कुठंच जात नाही.
हा, कुठं सुद्धा जायचं नाही.
हा, गेलं तर लय लय फिरायला जातो एक तासभर फक्त.
हा,
हा.
तासभर जावा पण दिवसभर माझ्यापाशी काम करत बसायचं.
हा, बर बर, तू सांगल तसं काम करतो मग पिले. हा, चालते चालते, जावा फिरून येऊ का ताशात मग?
हा हा हा. नग, त्या आधी शेण काढा आणि मग जावा.
काय गो?